मंडळी सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर त्यांचे खरे फोटो आपल्याला काल पाहायला मिळाले आणि हे फोटो बघून महाराष्ट्रातला असा एकही मानूत नसेल की त्याच्या डोक्यातली आग ही बाहेर आली असेल अशातच आता जरांगे पाटलांची आग ही बाहेर आली आहे त्यांनी धनंजय मन मुंडे यांना चांगलाच खडसवला आहे ते म्हणतात असला कसला समाज आहे तुमचा समाज आहे तरी किती तुम्ही माणसं मारताची मारता वरून राजकीय पाठबळ देता अशात तुम्ही टोळ्या पाळता आणि त्याला राजकीय वळण देता आणि छातीटोक सांगता वाल्मीकरण माझा माणूस आहे मग आपल्या लोकांना आणि मंत्र्यांना बडतर्प पा केलं पाहिजे तुमचा समाज बीड जिल्ह्यामध्ये आहे तरी किती तुम्ही असताल एक गावामध्ये असताल तुम्ही असताल एक तालुक्यापुरते असाल पण आम्ही महाराष्ट्र ते दिल्लीपर्यंत आम्ही आहोत लक्षात ठेवा पळूपळू आणि घरात घुसून तुम्हाला मारू शकतो परंतु हे असले मंत्री जोपर्यंत आहेत तोपर्यंत महाराष्ट्रात असेच उद्गार होतील हे धनंजय मुंड्या ह्याला हाकलून द्या असं त्यांनी सरकारला देखील आदेश दिले आहेत जरांगे पाटील हे चांगले संतापले आहेत कारण ते फोटो असे होते ते फोटो बघून महाराष्ट्रात कुठल्याही व्यक्तीला हे कृत्य के केलेलं आवडणार नाही जो तो बघतो आहे तो रडतो नेमकं जरांगी पाटील धनंजय मुंडे यांना काय म्हटले होते एकदा तुम्ही ते ऐका लय वाईट मिळेल बघा गुरु राहते आहे त्या धनय मुंडे आणि पैशासाठी गुरुणा दित्या जातात कारण गुण करणारा पेशा खंडरी मारणारा पेशा ही सामूहिक कर धरून आणणारा धनंजय मुंडे याच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे याला अटक केला पाहिजे फडणवीस साहेब काय फरक पडत नाही फडणवीस साहेब तुम्हाला एक असला गुंड पाळण्याकेक्षा ह्या जेलमध्ये टाकलेला काय फरक नाही पडत खूप नेते खूप नेते चांगले आजे दादा खूप नेते चांगले त्यांना सांभाळा हे असते सांभाळू नका इतके क्रूरपणानं या गँगवारने सुद्धा आतापर्यंत असला फोन केला नसता तोंडात मुठण्यापर्यंतचे फोटो व्हायला काय वाटत असे कुटुंबाला आईला दिसतोच घ्यायला लेकाला भावाला पत्नीला किती वाईट वाटत नुसती दहशत बसावं तुम्हाला कुणी आडव येऊ नये खंडणी मागताना खून करतानी कोणी कंप्लीट करू नये म्हणून दहशत पसरायची होती धन्याला एवढी मी आत्तापर्यंत धन्या मुंड्याचा कवाल राजीनाम्यासाठी काढला कारण तो किती मंत्री झाला दोन काय झाले पाच काय झाले आमचं काय करू शकत नाही हा तुम्ही मंत्री असताना तुमचे लोक सलवलेले दाखवतो हा त्यामुळे आज मी मागणी नाही करत ते एक सांगतो मनाने तू आमदारकी बसून राजीनामे दे तुझ्यावर जर खास संस्कार असले ना भगवंत संत परमपूज्य भगवान बाबांचे संस्कार जर धन्यामुंग्यावर असतील खेळ गोपीनाथ मुंडे साहेबांचे तुझ्यावर संस्कार असतील पंडिताना मुंडे साहेबांचे जर तुझ्यावर संस्कार असतील तर राजीनामा फेक आमदारकी साईत आणि ते हिशोबांचा आरोपी हो शेकरराव चव्हाण साहेबांच्या समाधी समोर जाऊन आत्मक्लेश करणारे लोक बघितले तसं काही कळ आणि आम्हाला माहिती आहे तू लय नीचेस तू जाणार नाही पण रोहित साहेब याला सांभाळू नका ओ लय वाईट लय वाईट वाटतं आज हा धान्या मुंडे या तुला वाईट केलं तो, तो इतकी क्रोर हत्या केली ना तो कुठल्या जातीतल्या केल्या ते बिचारी गरीब होते बोलले नाही तिच्या दबावात गेले तुझ्या दादागिरीला गेले किंवा मराठा च्या नाजनात लागाल तो मराठाच्या नाजेला लागून संतोष बायाचा फोन केला तुला दहशत तासरायच मराठा सुद्धा राज्यावर पैसा कमवायचा तुला पद कामा तुला जातीचं जनतेचं काय देणं गेलं नव्हतं आणि हे पठ्ठ्या बसलेला आहे म्हणून जरा नाही तुला संतोष बाहेर पण मी दाबूच दिलं नाही त्या काय तू दोन मंत्री राय पाच राह निवासता दे तुला तो, दे okay. आ, रहे रहे दे तो निशा सुत्रि तो धन्या मुंडे आहे तुझी निशा सुत्रिय जेलमध्ये घातले तू आणखी राहिले टुळी घालतो तू किती आमचे लोक फोड हा सरकारचा छुपा झेंडा राबवला तू हा सरकारमधून तो आमचेच लोक तू फोडले ते पाठिंबा काय घ्यायला लागले चुका दुरुस्त करायसाठी गाव करायचं पाठिंबा घ्यायला लागले कुठाने काय करायला लागले पद्धशी मॅटर संपवण्याचं काम सरकारमधल्याच प्रतिनिधी बनून यायचं आणि करायचं तू हे सुद्धा मॅटर तू दाबायचा प्रयत्न केला शंभर दीडशे जण सहा रुपये झाले असते पण आमचेच फिघाले त्यामुळं ते चार्जशीट लगेच दाखल झालं निकम साहेबांची निवड सुद्धा झाली पण एक घरात ठेव इथं मी आहे मी हा म्हणजे तुम्हाला त्यांना उगत लागला तुम्ही वाटच लावली टोळीची आणि पुढे राहिलेले लावतो फक्त इथून पुढं तो ह्या टोळीला म्हणा तुम्ही वाटादा मराठीचा मग दाखवतो काच का तुम्हाला आता तुम्ही हायतच किती रे झाटूर किती टोळी आम्हाला लोक वाटत करायचं नसतं तर दांडक उचलला ना महाराष्ट्रातल्या मराठीने तुम्हाला कुत्री आडी गल्ल्या गाल्ल्या तर हगुस्तर आणून घालते हगुसर तुम्ही हायतच चिमुठभर हा किती टोळी माझा आला रे तुम्हाला युदून पुढं अहो तुम्हाला सांगतो इतके माधुळे घे टोळी हे सगळे आहेत सगळे माधुळे झाले सगळे हे असले गुंड पाळे काय पायदा शिरावी तोंडात मुक्त कशी काढली असली पुढं पुढं काढली थोकालून पायदाशी कसली आहे आमच्या लेकराच्या तोंडात मुक्ती गॅंगवार सरासे कोणा केले तोंडात तो तो मुक्ती घे अवलाद ही पायदास पाहिलेली हे इतके महादुळ तुम्हाला सांगतो हे दारू पिऊन लोकांना कट आणत मोटरसायकलचा आडव्या गाड्या चालिते नाही कोणी बोललं तरी आड चालते लोकाच्या तलावातल्या मोठी काढून फेकते कोणाच्या पाटाला पाणी जाऊन देत नाही ते तिकडे एक गेड जिल्ह्यात तर तळ पाठ आहे छोटासा त्याला पाणी देऊन द्यायना जमिनी बलकीचे बांधव फोडते रोड फोडते कारखान्याचे पैसे आणतात घरी येत नाही दादागिरी करते इतक्या दादागिरी इतक्या दादागिरी आहे काही पण खोटं नाट घेत यांच्या अधिकारी धन्यामुंड्याच्या टोळीतली अधिकारी केस घेतले इथून पुढे गरीबावर आणण्या झाला की केस करायची कोणता केस आहे काय त्यांचा घेत नाही त्याला दाखवतो मी आणि इथून पुढे आता मनोज सारांगे समोरच्या मुंड्याच्या टोळीकडे वळाला इथून पुढे आता मोहीम तुमच्या तुम्ही नुसतं मराठीचा वाटत झा तुमची काळीच होतो साग्या गॅट्यावर आतापर्यंत राजीनाम्याची मागणी होत होती आणि या सगळ्या टोळींवर कारवाई करण्याची मागणी होती आता काय असेल आता मागणी ह्या आरोपींना भर चौकात घ्या फडणवीस साहेब यांना उघडं करा यांना फाशी द्या शंभर दोन सुद्धा चुकाड्या घाला तर क्रूरता आणि खरंच फडणवीस साहेब म्हणून लोक पाठ थर तुमची जर तुम्हाला गुंड पाळायचा असेल राजकीय गुंड मित्र ठेवायचा असेल तर परिणाम तुम्हालाही भोगावा लागेल तुम्हा तुझ्या जातीच्या लोकांना सुद्धा खाली मान घालून चालायची वेळ आणलीस हो लय चांगले लोक आहेत त्यांच्या सुद्धा कळस घातला तो पैशासाठी मुंडेगिरीसाठी किडे पळून मारणार तुम्ही मी आहे ना तू नुसता वाटा जा तू वाटचा आहे पुळेला वाटा जा आणि महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आणि महाराष्ट्रातल्या जनतेला जाहीर आव्हान करतो कट्टर बाना कडवट बना ही सगळी पैदा सारखीचे महादुर् लोक आहे ते यांना तांब्याभर पाणी सुद्धा या यापुढे द्यायचं नाही आजी बाज द्यायचा नाही ही टोळी संपली पाहिजे हे तवात लक्ष देते सांभळू नका गरीब असाल हो पण कणखाऱ्या तुमच्या मनगाट मनगाटात ताकद आहे अजे बाज भेयचा नाही कोणचा काळात अन्याय केला जशा तसं उत्तर द्यायचं आम्हाला काही जण असं मागणी करतायत की कुणाचा गुन्हा दाखल धनंजय मुंडेवर झाला पाहिजे तुमचं काय म्हणणं त्याच्यावर झाला पाहिजे म्हणतो मी तेव त्यालाच पैसे पाहिजे होते हे बाकीच्या पैसे खंडाने खुन करायला लावले पैसे त्याला पाहिजे होते तेव्हा म्हणला ना चकमा घालून मीडियाच्या समोर धन्या तेव्हा म्हणला ना हाय हाय हय मा आय हा मग काय हाय हाय तो मा आय म्हणजे खेड्यात भांडणं खेळत बांधरावून त्याच्यावर आणि म्हणते हा मॅच फाळा काय करत तुला हा हाय आय माय मानून बोलत होता तेव्हा काय पुरावा पाहिजे फडवीस साहेब आणखी नुसती कमेंट टाकली फेसबुकवर या वर्षे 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 वर्षे। तर त्याला वर्ष वर्ष जेल बोगायला लावलं वर्ष वर्ष तर यांनी यालाच पैसे पाहिजे होते हो तीनशे चा गुन्हा दाखल त्यांनी मनानेच करून घ्यायला पाहिजे आमदार केला मंत्रीपदाला लात मारायला पाहिजे धने म्हणले स्वतः जर खास संस्कार असतील तर तू चिटकून राह त्याला भाजी दादा आणि फडणवीस साहेब तुम्हाला सांगतो पापाचे धने होऊ नका याला लात मारून बाहेर काढत याला जेलात टाका मसल मोठे सांभळाल्या सांभाळून काय करता तुम्हाला सांगतो तळपायाच्या आग मस्ताक जाण्यासारखी थोडी जर लाज असलना सरकारला फोटो बघा बोला एकदा फक्त फोटो बघा तुमच्या घरात जर असं झालं तर काय होईल तुम्ही नाही केलं आम्ही समर्थ आहे एवढं मी लक्षात ठेवा तुम्ही सांभाळा त्याला आणि आम्ही पुळी कशी संकेत होतो बागाय त्यांच्या त्यांना नुसतं वाटा जामाना मराठ्याच्या हायतच की तिकडे तुम्ही तुम्हाला करायचंच ना मग आता तुमची इच्छा हायच ना झेंगालाच हवा म्हणून धरणे म्हणून येत्या टोळीचा तुम्हाला गल्ला गठो गटू कुत्रा हटल्यासारखं सांगते हायतच ने की तुम्ही तुम्ही पुरणारच नाही भानगडीत पडू मी तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून सांगतो ह्या भानगडीत पडू नका एखादं गाव तुमचं आहे आसपासचे आमचे आहेत एखादा तालुका तुमचा आहे जिल्हा आमचा आहे एखाद्या जिल्ह्यात तुम्ही असाल राज्यात आम्ही आहेत हलूल सुद्धा देणार नाहीत हलून टोळीचं समर्थन करता काय हराम खोरा हो हराम खोरा हो संतोष भाईचा तुम्हाला मुद्दा कुरूर मारता आणि हा सदा हा कुडं पायद्याशी काढला असल्या कुड काढल्या सुट्टे नाही सुट्टे नाही इथून कुडं तुम्ही नुसतं आता वाट जा तुम आता आमच्या वरच्या तुमच्याकडे वळा औतके नारायक वृत्तीचे लोक आहे जे आमच्या मराठीच्या आंदोलनात जर मराठीचे लोक काही बोलले ना आमच्या विरोधात त्याला त्याला मागून सपोर्ट करतील मागून सपोर्ट करते ही पायदेशी ही टोळी मुंडे चावलात मागून सपोर्ट करते आणि आमच्या हे लोकांना वाटतो आम्हाला सपोर्ट आहे जरा वाचा आपल्या आपल्या फुट पाडतेस तुमचं माग काय असेल आहे ह्या हरमखोराच्या नकांना दिला गु हे एक दिवस तुमच्यावर सुद्धा ते मा शब्द लक्षात ठेवा हो इतकी माजुरी पायदाशी आणि तुम्ही तरीही त्यांचा पाठबळ घेऊन आंदोलनाच्या विरोधात बोलाल माझ्या विरोधात बोलाल आंदोलन बंद एकदा संपलं तुमचा सुद्धा हिशोब पुरा करणार मी आणि तुम्हाला सपोर्ट सुद्धा करणार ही आता काय पण वाद किडे पडून मरणार तुम्ही सगळे माधुरी टोळीत हो झरांगी पाटलांनी वाल्मिक कराडच्या समर्थकांना आणि धनंजय मुंडे यांच्या समर्थकांना आणि धनंजय मुंडे यांना चांगलं झापलं आहे वरून तुम्ही आरोपींचं समर्थन बी करता लाजा वाटलं पाहिजे असे विकृत करते करताना हा धनंजय मुंडे जबाबदार आहे त्यांनी आता धनंजय मुंडे यांना जबाबदार ठेवला आहे त्यांनी एकदम खालच्या भाषेमध्ये धनंजय मुंडे यांच्यावरती टीका केली आहे हे प्रकरण सर्व घडलं ते म्हणजे नऊ डिसेंबरला घडलं होतं त्याचे पडसाद आता तीन महिने झाला आहे तरी देखील हे पडसाद आपल्याला उमटायला सुरुवात झालेली दिसत आहे आज मात्र बीड जिल्हा बंदची हाक पुन्हा दिलेली आहे तर मंडळी हे प्रकरण अजून किती दिवस चालणार आणि आरोपींना खरोखरच फाशी होईल का तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि हो चॅनलला नक्की सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका